कामोठे येथे राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. कामोठे, तालुका पनवेल येथे 12 जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ उत्सव समितीच्या वतीने राजमाता जिजाऊ यांची जयंती भव्य दिव्य व नेत्रदीपक वातावरणात साजरी करण्यात आली. जिजाऊ वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाला जिजाऊसाठी काठी पथकाकडून लाठी काठी व तलवारबाजी प्रभावी प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या पथकाचा सन्मान स्वराज्याचे शिलेदार यशाजी कंक यांचे वंशज सिद्धार्थदादा कंक यांच्या हस्ते करण्यात आला. चित्रकला व रांगोळी स्पर्धामधील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच दीपा खरात यांनी पोरी जरा जपून या विषयावर नाट्यप्रयोग सादर करून नव्या पिढीला, युवक युवतींना महत्त्वाचा सामाजिक संदेश दिला. कार्यक्रमात सहकार्य करणाऱ्या मान्यवरांचा जिजाऊची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. महिलांसाठी पैठणी कुपन काढून त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. राजमाता जिजाऊ उत्सव समितीचे सर्वेसर्वा दशरथ पाटील यांच्या चला स्वप्नाच्या दुनियेत जाऊया या पुस्तकाचे अनावरण सिद्धार्थदादा कंक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैभव खरात यांनी राजमाता जिजाऊच्या जीवनचरित्रावर आधारित ऐतिहासिक पोवाडा सादर केला. तो ऐकताना उपस्थित नागरिकांचा अंगावर शहारे उभे राहिले. बांदल बांदल करण्याचे वंशज हरिश्चंद्र बांदल यांची उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवणारी ठरली. या सोहळ्यास कामोठे येथील अनेक सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, व्यावसायिक मान्यवरांनी उपस्थिती लाभली. नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेल्या या कार्यक्रमाचे पनवेल तालुक्यातून विशेष कौतुक करण्यात येत आहे.